बघा, एक भोवरा एका सेकंदात स्वतः भोवती 6 फेऱ्या मारतो, तर तो भोवरा 1 मिनिट आणि 15 सेकंदात किती फेऱ्या मारेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं लिहा लेकरांनो सेकंद आणि इथं लिहा फेऱ्या. बघा, हा प्रश्नात दर्शवलेला भोवरा एका सेकंदामध्ये स्वतः भोवती 6 फेऱ्या पूर्ण करतो. प्रश्न विचारला, तो भोवरा 1 मिनिट आणि 15 सेकंदात किती फेऱ्या मारेल? 1 मिनिट आणि 15 सेकंद याचे संपूर्ण सेकंदात रूपांतरण, एका मिनिटामध्ये 60 सेकंद आणि समोरचे 15 सेकंद, असे एकूण 75 सेकंदात भोवरा किती फेऱ्या मारेल असा प्रश्न त्रैराशिक पद्धतीनं या प्रश्नाची सोडवण. याचा अर्थ 75चा गुणाकार 6 सोबत. लक्ष द्या, एकावरून अनेकाची किंमत काढणे ही क्लुप्ती. हा गुणाकार म्हणजे सदरहू प्रश्नाचं उत्तर 6 पंचे 30, 3 साईन 7 42 आणि 3 45, म्हणजे 450 फेऱ्या मारेल हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. भोवरा तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही आव्हानात्मक प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न सापडेलच अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.